नमस्कार. मनाचे श्लोक आपण बघतोय. आज आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक बत्तीस. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णिता शीनली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सीणली म्हणजे दमली, थकली, म्हणजे शिळा बनून पडलेल्या अहिल्याचा प्रभू रामचंद्रांनी उद्धार केला. त्याच्या पदस्पर्शाने तिचं शिळारूप नाहीसं होऊन तिला दिव्य शक्ती मिळाली. राघवाचं वर्णन करता करता वेदही थकले. रामाची भक्ती केल्यास तो भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही, असं ह्या श्लोकातून समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये एक कथा आहे रामायणातली. गौतम ऋषींची पत्नी आहे अहिल्या आणि ती अतिशय सुंदर असते आणि तिच्या या रूपावरती इंद्रसुद्धा मोहित होतो आणि तिच्याबरोबर संभोग करायची त्याला इच्छा होते. आणि म्हणून जेव्हा गौतम ऋषी बाहेर पडतात तेव्हा तो मायारूपाने गौतम ऋषींचं रूप घेऊन येतो आणि संभोग करतो. हे जेव्हा बाहेरून येणाऱ्या गौतम ऋषींना कळतं तेव्हा ते खूप चिडतात, संतापतात आणि अहिल्याला शाप देतात की तू शिळावत होऊन पडशील. पण नंतर कालांतराने त्यांच्या लक्षात येतं की ह्याच्यामध्ये पूर्णतः अहिल्याचा दोष नसल्यामुळे ते तिला उशाप देतात लगेच की जेव्हा राम या ठिकाणी येईल, प्रभू रामचंद्र जेव्हा या ठिकाणी येतील आणि त्यांच्या पदस्पर्शाने तू पुन्हा पुन्हा तू तुझ्या नेहमीच्या रूपाला येशील, तुझा उद्धार होईल. ही कथा जी आहे ती मला तरी वाटतं रूपक अर्थाने आहे आणि रूपक अर्थाने ती बघितल्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये बिटवीन the lines काय हे मला जे जाणवलंय ते तुमच्याशी शेअर करते. मुळामध्ये अहिल्याने ही जी काही सगळी घटना आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे स्वीकारली. तिने असा विचार केला असेल की जर स्वतः प्रभू श्रीरामचंद्र ज्यांचं दर्शन होण्याकरता लोक अनेक जन्म तपस्या करतात, उपासना करतात, साधना करतात, ते स्वतः येऊन जर माझा उद्धार करणार आहेत आणि मला माझं मूळ रूप प्राप्त करून देणार आहेत तर मला या ठिकाणी शिळावत होऊन पडायला काहीच हरकत नाही. आणि म्हणून ती अचल होऊन एके ठिकाणी बसून तिने रामनामाचा जप केला असावा आणि तो जप इतका झाला, तिची इतकी ती तपस्या झाली, साधना झाली की उचित वेळी प्रभू रामचंद्र येऊन त्यांनी तिचा उद्धार केला आणि तिचं मूळ रूप तिला दिलं. मूळ रूप आपलं जे आहे ते मूळ रूप मिळवण्याकरता किंवा ती मुक्ती मिळवण्याकरता आपला हा मनुष्य जन्म आहे. ती शिला झाली म्हणजे काय झालं, तर तिला जडत्व प्राप्त झालं. जडत्व हे आपल्याला मनाने सुद्धा येतं. आपण अनेक वेळेला मन जड झाल्याचं अनुभवतो. कुठल्या तरी एखाद्या वाईट प्रसंगातनं किंवा प्रतिकूल परिस्थितीमध्ये जाताना किंवा खूप जेव्हा मनावर ताण असेल तेव्हा आपल्याला अतिशय जड जड वाटतं. जेव्हा आपल्या मनुष्य जन्मामध्ये आपण काही कर्मभोग भोगायला आलेलो असतो आणि तेव्हा ते कर्मभोग भोगत असताना आपली बुद्धी जी असते ती तिचं मूळ जे काही रूप आहे, तिची जी काही सत्सत विवेक बुद्धी आहे त्याचं भान ती हरवून जाते आणि पूर्ण जड होते. अनेक वेळेला एखाद्या भावनेच्या आवेगामध्ये ती तिचं मूळ जी विचार करायची तिची वृत्ती आहे ती जाऊन त्या भावनेच्या कोलाहलामध्ये ती हरवून जाते. त्यामुळे पुन्हा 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 आपल्याला जाणवतं की आपण एकाच प्रकारचा अनुभव पुन्हा पुन्हा घेतो, एकाच प्रकारचं दुःख पुन्हा पुन्हा अनुभवतो किंवा एकाच प्रकारचं दुर्दैवी अनुभव आपल्याला पुन्हा पुन्हा येतात. कारण जो काही आपल्या मनावरती आपल्या भावनांचा पगडा आहे तो आपल्याला शांतपणे, स्थिरपणे, तटस्थपणे आपल्या या समस्येचा विचार करायची जाणीवच करून देत नाही. आणि ही जी आपल्या मूळ स्वरूपाची जाणीव आहे ती जाणीव आपल्याला होण्याकरता आपल्याला काहीतरी साधना करायला हवी, काहीतरी तपस्या करायला हवी आणि तेव्हाच प्रभू रामचंद्र आपल्याला सुद्धा आपला पण उद्धार करतील असं समर्थ रामदास स्वामींना सुचवायचं तर नसेल असा एक प्रश्न माझ्या मनामध्ये येतो. कारण कायम आत्तापर्यंतच्या प्रत्येक श्लोकात आणि ह्याच्याही पुढच्या प्रत्येक श्लोकामध्ये त्यांनी मनाला जी काही आपल्याला साथ घालायला सांगितली आणि दुसरी गोष्ट अशी सांगितली की त्याला सतत सांगा, ते तुमच्या मनाला असं सांगा की तुम्ही रामाचं स्मरण करा, रामाचं स्मरण करा. आणि हा राम कोण आहे, त्याचं किती मोठेपण आहे, किती वेगवेगळी उदाहरणं देऊन, किती वेगवेगळ्या उपमा देऊन, कुठले कुठले दाखले देऊन पुन्हा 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 आपल्याला तेच सांगतायत की जर तुम्हाला तुमचं मूळ रूपापर्यंत पोचायचं असेल तर हा रामच तुम्हाला तिथपर्यंत पोचवणार आहे. त्यामुळे याच रामाचं तुम्ही कायम स्मरण करत राहा. पण हे करण्याकरता म्हणून तुम्हाला जी काही साधना करायची ती साधना केलीत तुम्ही तर नक्की अहिल्येसारखा तुमचा उद्धार होईल आणि तुम्हाला तुम्हाला तुमच्या मूळ रूपाची जी जाणीव आहे ती नक्की होईल. हे त्यांनी आपल्याला ह्याच्यामधनं सांगितलेलं आहे की इतकी म्हणजे अशा रामाची स्तुती करून सगळे थकले की ज्यांनी अहिल्येचा उद्धार केलाय. पुन्हा परत एकदा या मनाला त्यांनी या ह्याचं उदाहरण देऊन किंवा ही जी गोष्ट सांगून आपल्याला पुन्हा एकदा सांगितलंय की रामनामाचं महत्त्व सांगितलंय, रामापाशी तुम्ही एकरूप होण्याचं महत्त्व सांगितलंय आणि तुमच्या मूळ जाणीवेपर्यंत पोचण्याकरता हे रामनामच तुम्हाला उपयोगी पडणार आहे आणि हा प्रभू रामचंद्रच तुम्हाला ह्याच्यातनं तारणार आहे असं त्यांनी ह्या ह्या श्लोकातनं सांगितलेलं आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि मला जाणवलेला अर्थ अर्थातच मी तुमच्यासमोर मांडत आले. तुम्ही तो समजून घेता नेहमीप्रमाणे आणि मला प्रोत्साहन देता आणि म्हणूनच पुन्हा पुढल्या श्लोकाकडे वळण्याची मला इच्छा होते. धन्यवाद.